नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. सहा जुलै ते पंधरा जुलै या काळामध्ये गुप्त नवरात्री चालू होत आहे. या नवरात्रीमध्ये आपण एक विशिष्ट साधना जर केली तर पूर्वीपासून आपण पाहत आलेलो आहे की वेगवेगळे तांत्रिक प्रयोग करून आपल्यावर, आपल्या घरावर किंवा आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींवर काही वेगवेगळे उपाय केले जातात आणि याच्याने आपल्या शत्रूंकडनं आपल्या घराला हानी होत असते. आपल्या घरातील व्यक्ती ही जी पूर्वी वागत होती ती आत्ता विचित्र वागत असते आणि त्यामुळे आपण ह्याच्यातनं सुटका व्हावी आणि ह्यासाठी वेगवेगळे उपाय पाहत असतो. त्यासाठी आपण ब्राह्मणांकडे जात असतो, काही ज्योतिषांकडे जात असतो, काही वेळेला आपण काही देव्हाऱ्यांवर जात असतो आणि ह्या उपायातनं सुटका पाहण्यासाठी पाहत असतो. पण काही जणांना त्याच्यातनं काही रिझल्ट चांगले मिळत नाही आणि यासाठी दक्षिण भारतामध्ये ज्या देवीची उपासना केली जाते ती देवीची उपासना मी तुम्हाला सांगतो. ही उपासना वाराही देवीची उपासना आहे. वाराही देवी ही सर्व भौतिक सुखांचं आपल्याला प्राप्ती करून देत असते, त्याचबरोबर आपल्या शत्रूंचा नाश करत असते. ही वाराही देवी या नवरात्रामध्ये आपण तिची उपासना जर केली, ही नवरात्र ही वाराही देवीला समर्पित केलेली आहे आणि या नवरात्रीमध्ये तिच्या मूळ मंत्रांचा जप केला तर आपल्याला खूप छान पद्धतीने आपल्याला फायदा मिळेल. हा मूळ मंत्र मी डिस्क्रिप्शनवर, स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळेल. हा रोज सकाळी साडेतीन वाजता उठून सुचबूर्त होऊन हा मंत्र तुम्हाला तुमच्या देवघरापुढे म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या मंत्राचा जप करून झाल्यानंतर नवव्या दिवशी नऊ मुलींना तुम्हाला अन्नदान घालायचं आहे. जर तुम्हाला या नवरात्रीमध्ये जमलं नाही तर तुम्ही हा उपाय दर शनिवारी करू शकता. दर शनिवारी म्हणजे आषाढ महिन्यातल्या कोणत्याही शनिवारी सुरुवात करायची आहे आणि तो सलग तुम्हाला एकवीस शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करून पहा आणि याचा अनुभव तुम्हाला काही तुमच्या या साधनेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.